नमस्कार, Upyogi mahiti या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मतदान झालं, आज आप आता आपण कोणता उमेदवार निवडून येतोय याची वाट पाहत आहोत आणि योग्य निवड उमेदवार निवडून येऊ आणि त्यांनी जनतेच्या कामांकडे लक्ष देवो, तो ती कामे पूर्ण करावीत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूयात आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा व्हिडिओ हा आहे सरिताज किचन. वेगवेगळे सबस्क्रायबर खूप आहेत त्यांना, त्यांचे व्हिडिओ चांगले देखील असतात. तसेच Upyogi mahiti चॅनलवर चॅनल नवीन आहे, तसंच माहितीपर व्हिडिओ आहेत. सबस्क्रायबर फार कमी आहेत, तीनशे सात सबस्क्रायबर आहेत आणि वॉच टाईम हे वगैरे वाढवावा. आपण चॅनलवर जाऊन सर्दी, खोकला, कफ याविषयी, थंडीच्या दिवसात कोणता आहार घ्यावा, उन्हाळ्यात कोणता आहार घ्यावा याविषयी माहिती दिलेली आहे. ती माहिती जाऊन पाहावी आणि व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. उलट्या जुलाब कोणत्या कारणांमुळे होतात उन्हाळ्यात, ऊसाचा तापलेला रस का पिऊ नये ह्याच्याविषयी माहिती दिलेली आहे. तरी तो व्हिडिओ देखील तुम्ही जरूर पाहावेत. चॅनलची माहिती आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. हाड मोडलेले तसंच ज भाजल्यावर काय लावावे तर या व्हिडिओमध्ये देखील सांगते मी. भाजल्यावर कातमध्ये साई उकळून जखमेवर लावल्यावर भाजलेल्या ती जखम लवकर बरी होते आणि जखमेची आग देखील होत नाही. अशा पद्धतीने ह्या याचा व्हिडिओ देखील बनवलेला आहे मागं, तुम्ही तो व्हिडिओ देखील पाहू शकता. भाजलेल्या जखमेला काय काय लावावे ते तरी एक उपाय ह्यावर सांगितला आहे मी. तर कोरफड देखील लावू शकता तुम्ही भाजलेल्या जागी. तसंच मेहंदी हे देखील थंड पडतं भाजलेल्या जखमेवर. कोरफड मेहंदी तुम्ही लावू शकता. मेहंदी धुतल्यावर तिथे थंडावा देते आणि रंग देखील धरत असेल तरी जखम फार वल्ली असताना मेहंदी धुवून काढावी, जेणेकरून ती कडक होऊन धुताना त्रास होणार नाही व जखमेला जास्त त्रास होणार नाही, थंडावा मिळेल जखमेला.
तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर हे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवून हवे आहेत आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंट करून नक्की कळवावे. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.